Kolhapur शहराच्या प्रवेशद्वारात म्हणजे तावडे हॉटेल परिसरात Kolhapur महापालिकेनं सिमेंट कॉन्क्रीटची मोठी स्वागत कमान बांधली. सुमारे 27 वर्षांपूर्वी बांधलेली ही कमान धोकादायक बनली आहे. त्यामुळं महापालिका प्रशासनानं ही धोकादायक कमान पाडण्याचा निर्णय घेतलाय. आज म्हणजे गुरुवारी रात्री 10 वाजल्यापासून ही कमान पाडली जाईल. त्यामुळं शुक्रवारी सकाळपर्यंत तावडे हॉटेल परिसरातील वाहतूक वळवण्यात आली आहे.
Kolhapur शहराचं मुख्य प्रवेशद्वार असलेला तावडे हॉटेल रोड नेहमीच वाहनांच्या वर्दळीनं गजबजलेला असतो. या रस्त्यावर 27 वर्षांपूर्वी महापालिकेनं सिमेंट कॉन्क्रीटची स्वागत कमान उभारली. काळाच्या ओघात कमानीच्या पिलरला भेगा पडल्या असून आतल्या सळ्या उघड्या पडल्या आहेत. शिवाय पिलरला मोठे तडे गेले असून कॉन्क्रीटचे ढपले पडलेत. धोकादायक बनलेली ही कमान पाडणं गरजेचं असल्याचा अहवाल स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये आला. त्यामुळे आज रात्री 10 वाजल्यापासून तावडे हॉटेल जवळची स्वागत कमान पाडली जाणार आहे. त्यासाठी उमेश पवार या ठेकेदाराची नियुक्ती करण्यात आली असून शुक्रवार सकाळपर्यंत कमान तोडण्याचं काम पूर्ण होईल असं नियोजन केलंय. गुरुवारी रात्री स्वागत कमान पाडली जाणार असल्यानं तावडे हॉटेल मार्गे होणारी वाहतूक उचगाव मार्गे वळवण्यात येणार आहे. तर Kolhapur शहरातून तावडे हॉटेल मार्गे बाहेर जाणारी वाहतूक ताराराणी चौकातून कसबा बावडा शिये मार्गे वळवण्यात आली आहे.